या नारदाला तू ओळखलं नाही रे. देवतांचा अनुयायी मी. ज्या ज्यावेळी देवतांवर संकट येईल त्या त्यावेळी युक्ती प्रयुक्तीनं देवतांना सहाय करीन. पण मी कलनाट्य का निर्माण केलंय याच्याही मुळाशी तशाच तऱ्हेचं कलाय, कारण यातूनच मला काहीतरी निष्पन्न करायचंय. ठीक आहे, गेलाय, शेवटी हा जातीवरच गेला, दानवच तो, पण याला झालेला आहे तो अहंकार. आणि म्हणून सर्वांना मी सांगतोय, अहंकार कुणी उराशा ठिकाणी बाळगू नका. अहंकार काय कामाचा हो, आणि ज्याने ज्याने अहंकार केला ते लयाला गेली. आणि म्हणून सर्वांना सांगावं एकच वाटते, ग गिरवू नको गर्वाचा, स गिरव तू सत्कर्माचा, सत्कर्माचा स गिरवा. ग ग गा गी गी गु गु गे गै गो गौ गं गा. स स सा सी सी सु सु से सै सो सौ सं सा. अरे मानवा, हा शब्दांचा सारीपाठ, या शब्द कोटींच्या सारीपाठातील जर का ग हम्म ग गर्वाचा गिरवला तर तुझं जीवन मातीमोल होणार, लयाला जाणार हो. पण त्याच शब्द कोटींच्या सारीपाठातील जर का स स वा स सत्कर्माचा गिरवला तर तुझं जीवन पावन होणार, धन्य होणार. आणि म्हणूनच सांगावंसं वाटतंय, ग गिरवू नको गर्वाचा, स गिरव तू सत्कर्माचा, गर्व नेईल लयास मनुजा, सत्कर्माच मार्ग सुखाचा, गर्व नेईल लयास मनुजा, सत्कर्माच मार्ग सुखाचा, गर्व नेईल लयास मनुजा. गो गिरवू नको गर्वाचा, सो गिरव तू सत्कर्माचा, नारायण. ग गिरवू नको गर्वाचा, स गिरवा तू सत्कर्माचा. गर्व नेईल लयास म्हणूया, सत्कर्मात मार्ग सुखाचा. गर्व नेईल लयास म्हणूया, सत्कर्मात मार्ग सुखाचा. गर्व नेईल लयास म्हणूया. बुद्धिवंत दानव होते, गर्वाने फुगले. हम्म, हुशार होते पण याच्यासारखे गर्वाने फुगले हो. बुद्धिवंत दानव होते, गर्वाने फुगले. गणित चुकले जीवनात, मरून मोकळे झाले. का तर अहंकार झाला हो. गणित चुकले जीवनात, मरून मोकळे झाले. सत्य हे ना जाणे, पात्र होई नाशा. सत्य हे ना जाणे, सत्य हे ना जाणे, सत्य हे ना जाणे, पात्र होई नाशा, पात्र होई नाशा, नाशा, नाशा. गर्व नेईल लयास म्हणूया, सत्कर्मात मार्ग सुखाचा. गर्व नेईल लयास म्हणूया, सत्कर्मात मार्ग सुखाचा. गर्व नेईल लयास म्हणूया, सत्कर्मात मार्ग सुखाचा. ग गिरवू नको गर्वाचा, स गिरवा तू सत्कर्माचा. नारायण, लक्षात ठेवा हो. ग गिरवू नको गर्वाचा, स गिरवा तू सत्कर्माचा. गर्व नेईल लयास म्हणूया, सत्कर्मात मार्ग सुखाचा. गर्व नेईल लयास म्हणूया, सत्कर्मात मार्ग सुखाचा. गर्व नेईल लयास म्हणूया. नारायण.